मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी अपडेट मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वतीने मित्रांनो मुंबईत मराठा बांधवांसाठी मदतीचा ओघ सुरू. ठाकरेंचे आदेश निघाले आणि मुंबईच्या शाखांमधून सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून मदतीचा ओघ सुरू. बघूया सविस्तर नेमकी काय बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणातील उद्धव ठाकरेंनी दाखवलं सर्वांनाच माणुसकीचं दर्शन. बघूया सविस्तर मित्रांनो महाराष्ट्रातील जबरदस्त बातमी. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये 29 तारखेपासून आंदोलनाला बसले आहेत. या आंदोलनादरम्यान मुंबईमध्ये आंदोलकांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय झाल्याचं सध्या समजलं. मुंबईतील हॉटेल्स बंद आहेत, दुकाने बंद आहेत, पाण्याच्या बॉटल पुरवठा करणारे दुकान देखील सध्या बंद केले आहेत. नाश्त्याची सगळी हॉटेल्स बंद केल्यामुळे, पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे मराठा आंदोलकांना खूप मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. मुंबई CSMT स्थानकाच्या आसपास परिसरातील आझाद मैदानाच्या परिसरातील सगळीच व्यवस्था कोलमडली आहे आणि मराठा बांधव सध्या जेवणासाठी, शौचालयासाठी सरकारकडे दाद मागत आहेत, महापालिकेकडे दाद मागत आहेत. मात्र सरकार यावरती कोणत्याही प्रकारचा तोडगा आजपर्यंत काढायला तयार नव्हते. यातच मित्रांनो शिवसेना ही मुंबईची शिवसेना आहे, मराठी माणसांची शिवसेना आहे. मुंबईमध्ये मराठी माणूस आल्याच्या नंतर शिवसेना सर्वतोपरी मदत करणार, मुंबईत मराठी माणूस उपाशी राहणार नाही याची काळजी शिवसेना नेहमीच घेते आणि आता देखील मुंबईमध्ये तशा प्रकारची आपल्याला माहिती मिळाली. मित्रांनो मुंबईमध्ये मराठा बांधवांच्या मदतीसाठी ठाण्यातूनच सुरुवात झाली, नवी मुंबईतून सुरुवात झाली. मुंबईमध्ये शाखा शाखांमधून संध्याकाळचं जेवण, रात्रीचं जेवण, पाण्याच्या बॉटल, नाश्त्याच्या व्यवस्था पिकअप भरूनच सध्या मुंबईच्या आंदोलनस्थळी शिवसेनेच्या नगरसेवकांकडून, शाखा प्रमुखांकडून वेळोवेळी मराठा बांधवांना संध्याकाळपासून मदतीचा ओघ सुरू होता. आपण पाहताय की शिवसेनेच्या वतीनं अशा प्रकारची मदत CSMT परिसरामध्ये आझाद मैदानावरती सुरू झाल्याचं आपण पाहिलंय. आणि ही शिवसेना शिवसेना प्रमुखांची शिवसेना आहे, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे. दुसरीकडे ठाण्यातून, नवी मुंबईतून देखील शिवसैनिकांच्या वतीनं मराठा बांधवांच्या जेवणाची व्यवस्था केली जात आहे.
ठाण्याचे शिवसेना नेते आणि माजी खासदार असलेले राजन विचारे यांनी ठाणे स्टेशन बाहेरच मराठा बांधवांच्या जेवणाची, नाश्त्याची व्यवस्था केली आहे. पाणी बॉटल्स असतील, चहा असेल, सगळ्या प्रकारची व्यवस्था शिवसेनेच्या वतीनं ठाण्यामध्ये केल्याचं राजन विचारे यांनी स्पष्ट केलंय. यावेळी ते स्वतः मराठा बांधवांना अशा प्रकारची मदत करताना आपणाला दिसत आहेत. मराठी माणसांसाठी, मराठा बांधवांसाठी शिवसेना मुंबईच्या मैदानात, ठाण्याच्या मैदानात आणि मुंबईच्या मैदानामध्ये उतरल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मराठा बांधवांना मदत केली हे आपण पाहताय. शिवसेनेचे खासदार असतील, शिवसेनेचे आमदार असतील, त्यामध्ये खासदार नागेश आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, राजाभाऊ वाजे, संजय जाधव या ठाकरेंच्या संपूर्ण खासदारांनी जरांगे पाटलांना त्यांच्या उपोषणस्थळी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही संपूर्णपणे पाठिंबा देत आहोत असं देखील सांगितलं. त्यामुळे शिवसेना जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभी आहे. मातोश्रीचे आदेश निघाल्यानंतर शिवसैनिक मुंबईत कामाला लागल्याचं चित्र आपण पाहिलंय. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा शिवसैनिकांपर्यंत, मराठी माणसांपर्यंत. ठाकरे मुंबईत का हवे आहेत, मुंबईत ठाकरेच पाहिजे हे यावरून पुन्हा एकदा स्पष्ट प्रतिक्रिया द्या.